मी समजतं.
म्हणजे आईची आयडी बाय एकशे फिफ्टी एट फॉलोअर्स आहेत.
और रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा. मैं शमा हूँ तू है परवाना, मैं शमा हूँ तू है परवाना, मुझसे पहले तू जल जाएगा.
Drone shoot.
चाललो.
चाललो. बघ केस नाकातलं तू पण घे. ए भाई, ड्रोन शूट, Drone shoot, drone shoot.
ड्रोन शूट का? नको, लगीन जमवायचा ते लगीन जमवायचा आपला नको.
नमस्कार मंडळी, जय एकवीर. आता पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसात ब्लॉग येतोय, कारण अं, कुठे जाणं बिणंच होत नाही. तर अं, आज चाललोय, आपला बिग बॉसचं शूट आहे, तिकडे चालल्यावर आता बघू आता तिकडे कसं काय. मागच्या वेळी तर सांगितलेलं ब्लॉग नाही काढायचा, ब्लॉग नाही काढायचा. आता बघू पुढे कसं काय होतं, कोणी काढले की नाही काढले पहिलं बघू. आणि कंटिन्यू राहा, पक्की मजा येईल. अशा प्रकारे नवीन लोकेशनला पोहोचल्यावर आम्ही. नवीन लोकेशन तुम्ही चेक करू शकता, नवीन होम बिग बॉसचा. सगळे वरती आहेत वाटतं. आता कोण गाडी कुठे वरती आहेत का?
नाही, माझ्यावर प्रूफ आहे भाई, आपण प्रूफ.
चलो.
अरे सगळं बघतोय हो. भाई बंटे इकडे ये बघ, बंटे ये बघ. याला घे थापाड्याला, घे थापाड्याला, घे थापाड्याला घे.
ये थापाडा नाही, काला टिका आहे तो, काला टीका.
काला टिक्का आपल्या बिग बॉसचा काला टिक्का आपल्याला नजर नाही लागत त्याच्याकडे.
आपल्या बिग बॉसचा नवीन घर. बाबा बॅगा बघ.
नाही गॉगल आणला.
काला कपडा, काला पीएम ना काला गॉगल.
अरे योगा बोलतो दादाची काय, दादाची काय चुकी आहे बोलतो, काला येतं.
यो चलो.
चाललो चाललो.
थांब ना, मी माझं वेगळं कंटेंट असतं रे.
बघू शकता विरुद्ध टीम आमची एक अनुराधाताई विरुद्ध टीम, विरुद्ध टीम
तुझा आता आहे आरामात चारच्या पहिले पाठवतो, चारच्या पहिले पाठवल. फोन इथून
टीम काय रे विरुद्ध टीम
मी नाही, मी मी कॉमन आहे, दोघांमध्ये बॅटिंग करेन.
बॅटिंग काय?
होय, तो तीन साडेतीन पर्यंत सोडतो, तीन साडेतीन.
मौसम सुहाना दिल ये दीवाना तेरे लिए.
एक
गाईस कसलं गोरा वाटतंय बघ ना.
गोरा आहेच बघ, थांब थांब, जेवणाला दाखवतो.
Drone shoot, drone shoot, drone shoot, drone shoot, drone shoot, drone shoot,
तो गुरुदेवचा वाढला का ड्रोन शूट तो?
तर गाईज ड्रोन Shoot घेतो.
drone shoot.
ए रे बघ ना आता इकडे बघ. ए
आईचा घे ड्रोन शूट.
नको रे, आहे पाय येडा आहे का?
नको नको.
मग तुझा घे ना.
माझ्या
चालू तर घे.
सलूचा घेतलेला ना भाई, सलूचा घेतलेला ना.
चार वेळा घेतला माझा.
हा विकत नाही ड्रोन बी घेतली
ड्रोन शूट, ड्रोन शूट ये ना. एक दे, एक दे, प्लीज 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 प्लीज.
गाईज व्हिडिओ काढा, आपण ड्रोन शूट नका घेऊ.
अनुताईचा घ्या, अनुताईचा घ्या,
घ्या चल, माझी झोप नाही करता मला मग साडी नेसायला टाइम होतो.
हा, आईचा घ्या. चला मी पण मी पण कपडे चेंज नाही करत, मी पण असाच आहे.
साडी नेसायला टाइम होतो. नऊवारी
ए टेक चालू कर.
तर ताई इकडे बघ, ड्रोन शूट घेतो.
ड्रोन शूट साठी घाबरलेला आहे. Drone shoot, drone shoot,
आ? सगळे डरले ड्रोन शूटला.
drone shoot.
ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना, दोन मिनिटं थांब ना, दोन मिनिटं.
ना ना, थांब ना, एक मिनिट थांब ना.
अरे तू थांब दोन मिनिटं. ड्रोन शूट, ड्रोन शूट, थांब थांब.
आम्ही इकडे आईचा नाही होत.
नाही ना, काहीच ना, काहीच नाही करत. Drone shoot, drone shoot,
पडू दे, पडू दे, पडू दे, पडू दे, पडू दे, पडू दे.
drone shoot. अरे थांब ना जरा, ड्रोन शूट असं. थांब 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 थांब, ड्रोन शूट. काय सांगायचं?
मग आईला मतदान करा, सरपंच करा आईला गावातली.
आई, आई, आई,
काय सांगू?
हा, मत टाका
ए आई,
मी बोलू.
बस.
ए ये यो कालिया दुसऱ्या टीम मध्ये यो तुला कमी समजत.
आता नाही मी सांगतो तुला. या आईचं बघ म्हणजे आईच्या आयडी बघ, त्या एकशे फिफ्टी एट फॉलोअर्स आहेत.
एकशे फिफ्टी एट,
माझ्यासारखेच आहेत.
साधा आहे काय?
एकशे
एकशे एकशे फिफ्टी एट फॉलोअर्स आहेत.
एकशे फिफ्टी एट
एक एकशे अठ्ठावन्न. हा आई तो सांगेल तुला बरोबर. हा का टाका बाबा आईची.
ड्रोन शूट.
म्हणजे पॅन्ट गेलं यार, पॅन्ट एवढी भारी घातली.
आ
पॅन्ट
ड्रोन शूट.
केस पण किती पायावरची.
बरं तुमच्या आईला टाकतो. हे फाटल म्हणते. नको ना, नको ना ड्रोन मी
पॅन्ट बघू शकता मित्रांनो, आता रस्त्यावर येताना आम्ही पडलो.
ए त्याचं सोड ना, तो त्या पीएम ने बघ ना, त्याचे कान चावत घेतले.
तू दारुड्याचे बघितलेस काय? दारुड्याच्या गाणे टाकले तुम्ही.
मला वाटलं आक्यालाच बोललं की तू
कधी टाकतो
ए अरे माझे गावचे
आई?
दारुडे दादा.
दारुड्या दादा रे परती.
सलमान खान लागले जा.
छोटा सल्लू बाय, छोटा सल्लू बाय.
काय इकडे छोट्या नाही मोठ्या
आणि
हॅलो पाणी ठेवले जा करत पक्षी बसले चावल.
काय ऑफिशियल करून मारलं.
काय
हे बघ,
लिपस्टिक लावतोय या, लिपस्टिक लावतोय कांद्या, लिपस्टिक लावतोय.
व्हिडिओ काढली ना.
आई बरोबर लिपस्टिक लावतो तो. काय रे असं रे, का रे असं?
ही स्टेप फिक्स झाली आता. डान्स कमी आणि ही स्टेप फिक्स झाले.
टिसक्या.
चष्मा घालून आले माझ्या आज. आज चष्मा घालून आले.
चष्मा घातले म्हणून करून दाखवतो. चष्मा घातला की डायरेक्ट बंद होत.
आज फॉर्मला पण तो काय पण बोल.
बघ ना, बघ ना, पोच बघ कडकच.
लाली लावते ग बोटाला बॉयफ्रेंड संगतीला.
चालू इकडे. चालू गर्लफ्रेंड वाजते.
बोला बस.
Drone shoot, drone shoot.
Oh my God, it's back, it's around with the mom.
न ये मामा, ये मामा तुझे भाचीचे कार्याला.
तर हे एकदा एक होईल, मग फायनलला होईल. नाही आता दोन.
ए सल्लू.
ये मामा.
चल ए ब- याला पण घे ना. ह्यो काय तुझा लाडका नाही का?
अरे सल्लू,
नाही नाही, बोलायचं काय नाही कोणाला.
ह्यो पण कल्लूच आहे.
चलो आपण दोघं जण नाचू.
अरे नाही नाही नाही, तुला
ते नको ना डान्स मला कंटाळा आला.
अरे दुसरा सांगतो.
माझ्यासारखं कर ना तू ना- माझ्यासारखं कर ना.
हा या, तू तू दाखव, चल. हा तर कर ना तू, मला तर दाखव कसा करतो.
मी मी कसं नाचलो?
सलमान भाई, सलमान भाई.
तसा नाही, तसं नाही, इथे नाचून दाखव तसं नाचून.
हे घे बघ असं नाच.
हे बघ.
हे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
I am Salman.
एकदा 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 याला याला घे, याला घे, याला घे, याला घे. आता घाल. हा.
मामा ये मामा तुझे चिचे कार्याला.
हे बघ.
ए तो थोडा वागतो रे पीएम, तर थोडासा वाकून करतो असा.
आपल्याला बावडी आहे बघ. चालू चालू हल्लू हल्लू चालू हल्लू हल्लू हल्लू.
हे बघ, ही स्टेप, ही स्टेप, ही स्टेप. नव्याण्णव हजार.
ए पण खरं पीएम सल्लूवर लय प्यार आहे तुझा.
यार
तो पण किती मजा घेतोय बघ रे, मजा घेतोय, भारी वाटतं बघ ना.
या काय म्हणा.
गाईज, हे बघा, मला व्हिडिओ काढायला सांगतो सांगतो व्हिडिओ.
दे तुला तुला ये बा.
एक ड्रोन शूट घेतो. अख्खा ब्लॉग घे माझा, एक ड्रोन शूट.
जगाशी शपथ पहिले, एक जायची शपथ.
अख्खे सगळे तू तू जे बोलशील ते व्हिडिओ, एक शपथ.
हा चल जे चल.
ड्रोन शूट दे मला एक.
नाही पण काम
तेरे
लागणार की मोबाईल
ए चिकनी चिकनी पतली कमर, चिकनी चिकनी पतली कमर ऐसे ना हिला.
कॉपीराइट
लगे.
घे, ड्रोन शूट आहे, ड्रोन शूट घे, गाणी बोल.
ये ना. गोरे रंग पे ना इतना गुमान कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा. मैं शमा हूँ तू है परवाना, मैं शमा हूँ तू है परवाना, मुझसे पहले तू जल जाएगा.
या.
काय झालं त्याला?
काय झाले? अचानक काय झाले?
तापले तो.
आज तापले
ए.
अरे आज आज त्याला घरी येऊन तापले तो.
आ, त्याच्या घरी केवढे शांत होता.
त्याच्या घरी शांत होतो.
सात जणी बाया ग आहे माझ्या पहिले.
माझे पहिले मानाची.
कधी शंकर.
आई
बाबा बंगाला फिरून आला हो ना ते भगव्या कपनी वाला.
आला रे नाथ भगव्या कपनीवाला, बाबा बंगाल फिरून आला नाथ भगव्या कपनीवाला. शिवाचे आहे पुत्र, नाही कोणाचे जमले सूत्र, नाथ भक्ती लई पवित्र, आणि चालत तंत्र मंत्र.
पण मंत्र.
उडता भरारी
गबरी त्याला रे नाथ भगव्या कपनीवाला.
उडता भरारी गबरी.
आई बोलते, आई आई बोलते दिवाळीला बोलते कुत्र्याची बिस्किट खाली बोलते, कुत्र्याची बिस्किट खाली बोलते, म्हणून येडा झाले बोलते.
ते बघ ना, ते कसं करतोय बघ.
ए यो यो चौकोन चौकोन चौकोन.
ए म्हणजे थांब, इथे दुखा लागला असं नव्हतं.
चालला चष्म्याचा,
हे थांब, बस बस, हे बस बस झालं,
दे आता दे.
ए चष्म्याचा.
घे ना.
हे बस का बस.
तर आलेले आहेत आमचे
कोणलं तुला
कौशा बोलता नाही.
दादा, दादा बाबा आलेले आहेत. तोंड बघू शकता.
भाई टेक्निकल ग्रुप अध्यक्ष तलोजा तलोजा.
ए इकडे इकडे बघ. Drone shoot
चाललं.
चाललो.
कधी हँडसम पोऱ्या बघला ना.
ते केस घे ना, केस पण घे ना ते.
ए काय बोलतो भाई?
कसं आहे?
हॅपी बर्थडे भाई, हॅपी बर्थडे.
Thank you. या मग
Thank you.
Drone shoot.
बघ केस नाकातलं तू पण घे.
ए भाई ड्रोन शूट, drone shoot,
ड्रोन शूट का नको, लगीन जमवाचा,
ए निंजा.
drone shoot,
हे लगीन जमवाचा आपला नको.
तुझा ड्रोन शूट.
चल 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 चल.
ए चल ना बाबा.
ए काय रे, कॉपी करतो का?
ए ए चल ना हेलिकॉप्टर शूट. ए युवराज,
अरे काय आहे भाई?
ए ए प्रथमेश ऐक ना, तुला म्हणून मी बोलतो तुला काढ करायचं आईला आईला आईला.
अरे अरे बोल ना. काय बोल. हे घे, चार लाख.
आता रिमूव्ह करता.
हे थांब, याची किती आहे? हे पन्नास हजार, पन्नास हजार, पन्नास हजाराला कोलप घेतलाय तो.
मग मी आव म्हणून घेतलं पन्नास हजार, नाही तर दहा हजार, आठ हजार, सहा हजार.
ते पण मी आपण नाही. अरे भाई हे बघ तुला दाखवतो इकडं.
तुला माहित आहे ना तू फेमस आहे, जाऊ दे ना, तुला नको तुला नको इथं.
संपला विषय. हे मॅची ना, मॅची नाही का हॉबी.
मग काय डिलेट? त्या तो डिलीट कर, मग तुला फोटो दाखवतो.
तू राही ना उभा इथे.
हे डिलीट नाही केली.
आता मॅची आला ना बोलेन.
नाही करी तो.
हा.
रजिस्टर आले.
मॅचीना पण बोलतो मी येऊ का घेऊ कॉमेंट नको तरी जात.
गाडी ठेवता चार्जर
डिलीट नाही केली.
नमस्कार, आमच्या बिग बॉसच्या घरात आलेला आहे.
भारी म्हणजे ड्रॉ.
ए,
बिग बॉस मध्ये कंटेंट घालून आली.
हा,
मग काय मी काय
हे बिग बॉस सत्यनारायणची पूजा
आ!
नुसतं गाववाले.
केली
आम्ही गाववाले अजून घालायला पाहिजे.
सल्लू सल्लू भाई,
चला ते एंट्री
तू मी काय सांगते, याच्यात माझी भांडणं पाहिजे जरा का रिअल मध्ये.
लावू ना दोन मिनिटं सल्लूचा होते.
सत्यनारायणची पूजा झाली.
ए सल्लू बघ, सल्लू बघ.
हे बघ
दादा चलते ते मग दादा हिलते तर हा ब- हा बुटा घालून एंट्री मारशील ना. ए सल्लू म्हात्रे, सल्लू म्हात्रे भाई काय वाटतंय?
हो, आणि यो पुजारी बनव, याला पुजारी बनव सलम करायला.
कसा कडक लपलू काय? सल्लू म्हात्रे कसा आहे? ए, आमचे सल्लू म्हात्रे कसा आहे?
बाय.
ना अक्षय, तू भांडण लावा सलाम.
सलमान दादोचा नाद नाही केला कोणी.
सल्लू पाटील, सल्लू पाटील पटक्याचा सल्लू पाटील.
सल्लू म्हात्रे नाद नाही. सल्लू म्हात्रे.
चला ये, चला खाली चला.
चला चला, हे थांबा, तुमच्या एंट्री घेतो दुकानात.
चला आता परत बिग बॉसचं शूट आहे, तर आता परत मोबाईल.
ए, मी काय म्हणतोय?
हा.
वापस यायला लागल मग. पहिले
आता मोबाईल
चाललं रे,
ते मला नाही माहित.
हे चला ताई, खाली चला.
उपेंद्र बोलतो पीएम ला लाईव्ह ब्लॉग मध्ये तुझ्या आणि तुझं काय झालं करू.
हे चल चालू खाली चल.
तिकडून असं आणलं माझ्या का
मी काय बोलतो, कोण व्हेज आहे?
घे चल.
भाई ससे लय भारी आहेत र.
कसं आहे ना ते?
मग काय?
अरे माजरी आहे ना ते बाबा.
माजरे आहेत का? बोला बोलाच ना, कबूतर आहेत बोल ना.
जाऊ दे ते.
यो कबूतर आलाय ना, तुझी काशी घाल.
ए मी काय बोलतो, ये रे.
आमच्यावर डॉलर कमवतो.
जेवायला बसलोय, चिकन भाकरी आहे, एकदम मस्त कडक भूक लागले. दोन शूट नंतर तुम्हाला कॅमेरा.
हे थांब, माझ्या मोबाईल इंस्टाग्राम मध्ये आहे का रे तू?
अरे यो कुठे नाही थांबणार. पिपलास गावची ते आ- माझ्या इकडनं ती स्मशानभूमी बघ, तिथे फक्त लिंबू आणि आपल्या चौकांचे फोटो दिसतील बघ तू.
भाई नको भैया.
बाबा यांचं नाव फेमस आहे पीएम मग.
हा भैया, तो काय बोलत बंटर पण चालू काय बोलत नाही तो.
तू ते या कसा होते?
नाही माहिती.
ते बघ, इग्नोर करते बघ.
काय काय बोलतो?
तेव्हा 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 इग्नोर करते बघ. इग्नोर करते बंटीला.
ए सांग ना.
काय स्ट्रेक काय स्ट्राईकला स्ट्रीक काय तेव्हा स्ट्रीक स्ट्रीक तेव्हा.
अरे काय पागल सारखा येतो रे?
मग तू काय शहाणा आहे का? हा
कशामध्ये?
ए सांग ना.
हा.
काय शिकू?
चांगलं कपडे घाल ना.
काय?
काय या बहिणी जरा गोट्यांचा पेंडा आहे माहिती ना, माहिती आहे पेंडा.
त्या- त्याच्याकडचं काय शिकू? याला गोट्यांचा पेंडा आणि तुम्ही घातले काय त्याला गोंडा?
स्टँडर्ड वाटते ना थोडंफार.
काय स्टँडर्ड?
अरे दीडशे रुपयाचा पण स्टँडर्ड वाटतं.
अरे रिक्षा स्टँडचा वाटत, स्टँडर्ड कच्चा द्या.
मी कपड्यांच्या दुकानवाला थोडी ना.
मग मी काय?
फॅब्रिक वाला आहे.
हा मग फॅब्रिक वाला आहे मग हे असं घालायचा काल्याला काल्या.
घेतला पाहिजे तुझ्याकडून.
असं थोडी आहे.
या काय नक्की बहिणी जरा दिवाळीचा चिवरा.
बघ. चिवऱ्याचा कलर असा असतो तुमच्या इथे?
अरे तो मक्याचा चिवरा असाच बनवला असंच बनवला ते.
हा? मक्याचा चिवरा असा असतं?
भात जोरा येता की.
हा भात जरायला गेलतो तसा कलर आहे. आणि तू?
मी पेंटा जोरा गेलतो.
हा तू काली रातची आमोशा.
काय डायलॉग मारतो हा?
अरे मग आता काय तुम्ही करणे किंग आहेत.
आणि तुम्ही फॅब्रिक.
हा फॅब्रिक आपल्या काय इम्पोर्टेड फॅब्रिक
काय बघा, हे असं कपडे लोकांना देता तुम्ही. अरे ते लोक बी बोर जात.
बोल बोल ना, बोल ना.
कोण सगळे काले कपडे ठेवल तो या
हा, पण मी असं नाही दोनशे वाला ठेवणार. हे साठला भेटन, दोनशेला एक असं.
घ्यायला घ्यायला माझ्या दुकानात येतो आणि आता इथं ब्लॉग मध्ये भाषा मारून दाखवतो का रे? हा?
हा, ते भारीवाले असतात ते तसं घाल ना तू कपडे. तसं आम्हाला कसं विकतो तसं घाल.
हा.
हे शंभर वाला तू घालते.
का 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 असं का? म्हणजे हॉटेलचा कोण शेट असेल तो काय फक्त काउंटरवर बसेल का? काम नाही का करू शकत का रे भाई?
अरे पण पब्लिक सिटी पब्लिकला वाटलं पाहिजे बाबा यो कपडे भारी घालतोय.
कशाला? मी मला एक सांग, कपडे कपडे दुसऱ्यांना कस्टमरला चांगलं देणं की आपण स्वतः चांगला घालणार आणि कस्टमरला थर्ड क्लास देणं, काय बरोबर वाटतं तुला?
हे भेंडे कुणाला बी आमच्याकडे घालीत नाही. ते काही थांब एक मिनिट, हे कपडे भेंडे कुणाला बी घालीत नाही.
मग हे पानचड आहे, हे, हे, हे पानचड आहे, नाल्यांचे किरे आहे.
हे असं कपडे
हा असंच घालतो मी. तुम्हाला देतो ना चांगला?
तो स्वस्त सलमान खान बी नाही घालणार ह्यो.
कुठला? स- सलमान थांब, मी सलमान खानला व्हिडिओ दाखवता.
सामान्य माणूस बंटी, सामान्य सामान्य
दाखव ना, दाखव मग काय.
बंटी सामान्य माणूस आहे तसा.
हा
नीट राहायला काय म्हणतेस तो?
मग अरे पण मी का सांगतो तुला, हा मारू दे मारू दे, मी का सांगता कस्टमरला तुला चांगले कपडे दिले
कोण डोला मरते बाय, डोला मरते.
बस झाला.
त्याच्यात तुझी खुशी आहे ना बाई.
हा, बस झाला.
आता पण मी माझे चांगले कपडे घातले, मला थोडी पैसे भेटणार आहेत.
हा, मग बरोबर आहे.
मग
गायच बघा, ये यो भेंड कुराचे कपडे
नक्की भेंडखोराचं, जोरणीचं की कसलं चाय?
त्या सगळे ते येच कपडे दाखव. ये मी दाखवतो, दाखव नाही यस गाईस, भारत ओराला बेन्नी कराला येच कपडे यूज करतो.
तू माझा मो- हात नको पकडू, व्हिडिओ चालू राहून दे. हा हा.
वांगी कुराला
मिरच्या गुराला.
मग पावसाळ्यात कंटोली कुराला बी असंच कपडे.
आणि तुम्ही कपडे घातले आणि ते
ये
ये हे फक्त करण्या करण्यासाठी काला कपडे.
हे काल कपडे गाईस तुम्ही सांगा स्टँडर्ड वाटतात का नाही ये?
मग कपडा पण काला आणि तोंड पण काली जादू ही बघ.
पण त्यासोर त्यासोर वॅकिंग स्कॅम नको.
वाकीच काय मॅ. अरे बाबा दाखवू का दुकानातला डायलॉग दाखवू?
वॅकिंग स्कॅम फन.
अशा प्रकारे आमचा शूट झालेला आहे आणि माझी पॅन्ट पारली यावी दाखवली असती पण दुसऱ्याच्या ब्लॉग मध्ये बघा.
पण नको. काय काय काय? आई इकडे जा, इकडे बंटी, इकडे बंटी, इकडे.
काय चालेल.
बाळ बघ किती बच्चू बनवतो होती मला.
एक दोन तीन.
फॅशन करून पोर चालली कॉलेजला, ही पोर चालली कॉलेजला, लाली लावताय गो ओटायला, बॉयफ्रेंड संगतीला, लाली लावताय ग ओटायला, बॉयफ्रेंड संगतीला.